दोस्तांनो, वस्तीवले.
नाही नाही सर, सरांना नका दाखवू.
अहो इकडे या की. आणि उस्मानाबादचे सर आहेत बरं का हे. आ उस्मानाबादचे सर आहेत बघा हे आमचे दाजी. आणि आज सप्त्याचा पहिला दिवस आहे.
हा,
वस्ती वालतो का, हे मंदिर आहे आमचं. तुम्हाला धावतो मी सगळं
राम बोला.
अजून बघा.
तू पिन आहे का?
आता चाललंय मंदिरापाशी काम चाललं, तर कोणी काय करतंय, कोणी काय करतंय, कोणाची काय चाललंय. अरे बघाली काय झालं, झालं का पद्धतशीर? फिटिंग करतोय तो तात्या. आता थांबा, आता येत्या ना. आता अजून ही जॉईंट नाही झाली, आता होत्या ना जॉईंट. पाहतो तुम्हाला. मस्तपैकी टकाटक जेवण झालं, भातन लापशीन. आता 4 दिवस बिहान आहे, <laughs> घरी काय खायचं नाही. आता मंदिरात सकाळी उठलं की यायचं आणि डायरेक्ट संध्याकाळी जायचं. होय आपा? आणि टाळ घेतला होता का नाही तू? अरे माऊली, हा मग तुला तर काय काळजीच नाही. सरासरी मी दुपारी नसतो.
टाळकरांना फ्री आहे.
हा, टाळकरांना फ्री जरा, त्याच्यामुळं दुपारी नसतंच काय लाईव्हला. जरा माझा टायमिंग नाही ना दुपारचा. हे आता सरांना दावायसाठी काय दोघं जण आले बघा, इथं दिसतं बघायला, दोघं जण आले.
म्हणजे लाईव्ह बघत आहे.
हा, डायरेक्ट तुमच्या मोबाईलला दिसतं. जेस खालं काय नु जरा ह्याला वळखता का हो कोण? बघा बरं, <laughs> कमेंट मध्ये सांगा.
तुम्ही दाखवू नका, आकर्षण आहे ते.
हा चालेल का? त्याच्यावर टच करा फक्त, मी सांगतो तुम्हाला. हा हा, तुम्ही लगेच काढणार आता तुम्हाला सांगितलं. थांबा आता.
इयर इयर.
काय म्हणतो रे, आज जरा चमकाय लागलाय होय सर?
हा,
आज जरा चमकाय लागलाय पण.
कोण आहे भाऊ?
अरे थांब ना.
शूटिंग काढतोय ते माझेच काढतोय.
<laughs> हा, आणि ह्यो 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 कसा तोंड दडावतोय बघितलं का?
मला वाटलं ते मला वाटलं
<laughs> लय लय लोंढ बेकार करायला का तू? हा,
तरी खाव खाव करतो.
काय म्हणतो लांबको?
वर्गणी.
कशाचा ते काय म्हणे मीच वर्गणी दिसतोय ती.
होय, दिंडीत जे 35,000 आलं त्यातली 5,000 द्या वर्गणी म्हणते ते.
आव. हम्म. हा, लांबकोला द्यावाच लागल.
<laughs>
चालली फिटिंग आमच्या दादाची वरती हो का, पाण्याची फिटिंग चालली. काय सांगायचं तुम्हाला.
ए ए, बघा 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 बघा.
शाळेच्या पारी लय वेळ घालतोय लागा पटापटा.
फुलावली हो. तुम्ही दिसताय का बघा आता.
बारीक खोड्या करायचं पण कमी करतो.
ह्याला कोण्या बघ ओळखलंय का, बघितलंय का? पण कसं आहे आप्पा मग?
बघू इकडं आण बरं.
कसं आहे? छान वाटतंय का माऊली? अरे बघा आमचे माऊली सकाळी किती वाजता आलते हो तुम्ही?
जय हरी, जय हरी, जय हरी. काय चाललंय? हा, 8ला चालू.
बघा 8 वाजता आलेत माऊली.
हा,
आता किती दिवस इथं?
5 दिवस.
5 दिवस सप्ताह आहे का नाही?
हा.
ओके. आज कोणाचं कीर्तन आहे हो?
आज चव्हाण.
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 अच्छा अच्छा. हरिपाठ झाला की आपलं कीर्तन आहे का नाही?
हा हा.
चव्हाण महाराजाचं कीर्तन आहे आज. लाईव्ह ठेवायचे, कोणाला बघायचं असलं तर बघा. ह्याला ओळखता का हो ह्याला?
ते सारखी तोंडगळी होती.
हा तीच मी म्हणलं जरा नीट धरतो त्याकडे. बघा बरं जरा ओळखू येतंय का?
मला कोणीच नाही ओळखू दे.
<laughs> कोण?
ते मंदिर बिंदिर दाखव की इकडं माणसंच कुठं दाखवतो.
धावलं मंदिर, धावलं मंदिर, धावलं की आधी तुला तर धावलं पाहिजे ना, आहे का नाही माऊली?
बाबा
हे काय मंदिर आमचं आहे की.
बाय.
आता आज तर पहिला दिवस आहे सप्त्याचा. आता संध्याकाळी हरिपाठ कीर्तन एवढं धावायचं, काय दुसरं काय आहे धावा. आता हे काय जेवण झालं, लापशीन भात अन बटाट्याची भाजी, आणि संध्याकाळी परत जेवण आहे, आहे का नाही? <laughs> लय थंडावलाय रे पण. होय अनु, लय थंडावल्यावानी करतोय.
आता
काय काय झालंय नेमकं?
गपला काय गप गप गप
नाही रे, पण काय झालंय काय तुला नेमकं? तुला चष्मा नंबरचा मला लागलाय हो.
काहीच नाही झालं. मला लागलाय की
यो मला लागलाय चष्मा घातल्यावर नंबरचा लय भारी दिसतोय, असं टकाटक मध्ये दिसतोय. कसं काय दिसतंय? थांबा तुम्हाला आमचं मंदिर दावतो छान मस्त पैकी.
पुढं कोण आहे ते बघ आधी त्याला दाखवाय.
कुठं? कोण नाही, कोण नाही. मंदिर दावायचंय आमचं सगळ्यांना. ही आमच्या वायरमन, छोटे वायरमन आणि हे मोठे वायरमन आहे का नाही? आमच्या नाना भाऊला, नाना भाऊनी इना धरलाय वाटतं.
हा,
हा
काय करतो मग?
बघा चला. कोण? जे हरी माऊली चाललंय पोती वाचायचं आमच्या माऊलीचं. तेव्हा असं असतं त्याला मस्तपैकी. चला आता तुम्हाला आमचं सावता महाराज धावतो. बघा हे मंदिर आहे आमचं, कसं दिसतं बा मंदिर. हा आले आले. त्यांचा प्रॉब्लेम आहे थोडा, असू दे. चला चला, बाय, नमस्कार सगळ्यांना, जय हरी. संध्याकाळी हरिपाठाला आता लाईव्ह ठेवणार आहे. संध्याकाळी 6:30लाच हरिपाठ चालू होईल किंवा 7ला, त्यावेळेस बघू शकता तुम्ही. चला.